नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi. भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आता कंबर कसली आहे. प्रत्येक वार्डानुसार बैठका, चर्चा, प्रचार सुरू आहेत. विखे यांचा विजय सोपा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केलंय. शहरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं की येत्या 20-21 तारखेला प्रदेश मंत्री विजय चौधरी व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील सर्व 6 मतदारसंघात हा दौरा असेल. यावेळी सर्वसामान्यांशी भेटीगाठी करत खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ काम केले जाईल, असे भालसिंग यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अभय अगरकर, भाजपचे प्रदेशचे प्रदेश सचिव अरुण मुंढे आदींसह अनेक भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्वांनी या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद बोलवली. आमचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा प्रचार या ठिकाणी आम्ही प्रत्येक गणवाईज या ठिकाणी त्या परिसरातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, बूथचे प्रमुख, सुपरवायझर आणि सन्मान्य उमेदवार सुजयदादा विखे साहेब अशी आम्ही गणवाईज बैठका चालू आहेत. या ठिकाणी प्रचाराचं अतिशय सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी छोट्या बैठका असल्या तरी त्याचं सभेत रूपांतर होतंय. आणि दुसरा विषय असा आहे, 20-21ला प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी आणि राज्याचे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांचा प्रचार दौरा आम्ही साही विधानसभेत त्यांचं या ठिकाणी प्रचाराचं नियोजन करणार आहेत. त्यांच्यातर्फे 6 या ठिकाणी बैठका 2 दिवसात लावणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांच्या समेत त्या भागातील लोकप्रतिनिधी असा एक संयुक्त दौरा राहणार आहे. आणि या दौऱ्याची माहिती देण्यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी आज बोलवलं होतं. आम्ही याच्यानंतर आता उद्या रामनवमी आहे, तो जल्लोत्सव या ठिकाणी साजरा झाल्यानंतर आणखीन प्रचाराला या ठिकाणी धूमधडाका सुरू आहे. प्रत्येक गावभेटी चालू आहेत, वार्ड वाईज बैठका या ठिकाणी चालू आहेत. असं सर्व प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी प्रदेश कार्यकारिणी सदस्य असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, असे सूक्ष्म लेवलला जाऊन आम्ही घर टू घर या ठिकाणी आज प्रचार करतो. आणि येत्या 2 दिवसात परत पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि विजयभाऊ चौधरी प्रदेश महामंत्री यांचा या ठिकाणी संयुक्तिक दौरा प्रत्येक विधानसभेत या ठिकाणी ठेवला आहे. त्या संदर्भात आपल्याला आज या ठिकाणी बोलवलं होतं.
शासनाने पत्र व्हायरल होतं.
गणेशा करून घेतो अजून मी पण मीडियावरच ते पत्र पाहिलेलं आहे, त्याची 100% खात्री करून त्याची आपल्याला काय त्याचा विषय आहे तो आपल्यापर्यंत 100% मानला जाईल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.